आपण आहोत म, परभणी अ, ब्रह्मपुरी येथे. अ, पाहू शकता ब्रह्मपुरी येथे जे गोदावरी न- जी नदी अ, तिनं असं एक रुद्र रूप अ, धारण केलेलं आहे. कारण का तर जायकवाडीचे जे आहेत ते सत्तावीस दरवाजे अ, उघडण्यात आलेले आहेत. जायकवाडीचे सत्तावीस दरवाजे एक उघडण्यात आलेले ते एक तर, आणि दुसरा जर पाहिलं तर आपण अ, अ, दिवसेंदिवस जर पाहतो तर पावसाचा जो ओघ आहे हा पावसाचा ओघ अम, सारखा वाढतच चाललेला आहे आणि पावसाचा ओघ जर वाढत असल्या कारणास्तव आपण पाहू शकतो हे शेतकऱ्यांचं जे आहे हे सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, हे अशा प्रकारे शेतकऱ्यांचं अ, खूप अ, मोठ्या प्रमाणामध्ये अ, नुकसान झालेलं आहे. जे अम, नदीपात्राच्या बाजूचे जे शेतकरी, तर अनेक शेतकरी जे की हजारो हेक्टर जमीन अ, सोयाबीन जे असेल ते पूर्णपणे अ, पाण्याखाली गेलेले आहे. तर आपल्या बरोबर असे अनेक अ, शेतकरी पण आहेत सोबत. इथं पाहिले तर अ, शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि जर पाहिलं तर आता सोयाबीन जे आहे तर हे सोयाबीन सध्या अम, काढायला आलेलं आहे. अ, सोयाबीन अ, पाहू शकता सध्या तुम्ही हे सोयाबीन काढायला आलेले एक तर पंधरा ते वीस दिवसामध्ये हे सोयाबीन अशा प्रकारे अ, काढणीस आलेलं आहे आणि शेतकऱ्यांचं खूप अतोनात असं खूप मोठ्या प्रमाणात अ, नुकसान झालेलं आहे. आणि आपल्या सोबत अनेक शेतकरी पण आहेत. अ, खरंच अ, म, शेतकऱ्यांना आपण विचारू की बाबा तुम्ही जे खरंच इतकं कष्टानं अम, वाढवलेलं सोयाबीन असेल, अ, तूर असेल, कापूस असेल आणि शेतकऱ्यांचं एवढं अतोनात नुकसान जर पाहिलं तर शेतकऱ्यांचं पूर्ण अ, जीवनमान पूर्ण हे शेतीवर अवलंबून आहे आणि शेतकऱ्यांचं इतकं मोठं नुकसान, तर अनेक शेतकरी आपल्यासोबत, शेतकऱ्यांना अं, काय सांगू शकता?
आपण बघू शकता पूर्ण सोयाबीन जे कापणीला आलेलं सोयाबीन पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे आणि कापूस सुद्धा बघा बघा कापसाचे बोंड, ही पोझिशन बघा कापसाची, पूर्ण पाण्याखाली गेले आणि पाणी आणखी वाढतंय, आणखी किती वाढतंय हे काय सांगता येणार नाही.
बरोबर आहे. आणि खरंच एक दुसरा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे आज जर पाहिलं तर एक रुपया जो पीक विमा होता तो एक शेतकऱ्याचा कुठंतरी बंद करण्यात आलेला आहे आणि एक रुपया पीक विमा बंद करून अं, जे पंचनामे आहेत अं, शेतकऱ्यांनी जे होतं वैयक्तिक पंचनामे करून अं, शेतकऱ्यांना जो विमा मिळणारा होता तो विमाही कुठंतरी तीन ट्रिगरच्या अंतर्गत बंद करण्यात आला. त्याबद्दल अं, काय म्हणते शेतकरी?
सरकारनं पूर्ण बंद केलंय, शेतकऱ्याचं समजा खूप नुकसान आहे.
ट्रिगर चालू पाहिजे, ट्रिगर चालू पाहिजे, बंद केले.
हा हा चालू असायला पाहिजे, ट्रिगर चालू पाहिजे, कारण अं, त्याच्यानं आता कंप्लेंट केल्यावर नुकसान भरपाई मिळाली असती.
खरंच तर पाहिलं तर आपण अं, शेतकऱ्यांना खरंच अं, सध्या जर अं, पंचनाम्याची खूप आता गरज आहे. शेतकऱ्यांचे जे पंचनामे आहेत अं, ते शेतकऱ्याचे पंचनामे होणं खूप गरजेचे आहेत आणि शेतकऱ्यांना पंचनामे करून शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना फुल नाही फुलाची पाकळी अं, एक अं, हेक्टरी एक देणं खूप गरजेचं आहे. अनेक शेतकरी त्यांना विचारू की बाबा आपल्याला जर हेक्टरी पंचनामा करून हेक्टरी कितीपर्यंत तरी मिळायला पाहिजे, असं तुमचं काय मत आहे?
आता मी सांगतो, हा माझा आहे बघा चार बॅगचा प्लॉट सोयाबीनचा आणि ह्या अ, भावाचाच आहे चार बॅग कापूस आहे. तर आता हे काढायला देखील महाग पडणार आहे आम्हाला. तर आमचा खर्च झाला कमी जास्त नाही म्हणलं तरी पन्नास साठ हजार रुपये खर्च झालेला आहे. त्याच्यामुळे शासनाने आम्हाला योग्य ती भरपाई अशी करून आणि तलाठी साहेबाला जे कोणी गाव पातळीवर आहेत त्यांनी येऊन पंचनामे करून आम्हाला योग्य ती भरपाई मिळवून द्यावी.
तर आपण जर पाहिलं तर तुम्हाला हेक्टरी किती लाखाचं उत्पन्न होतं?
आता बघा ना, त्याच्यानुसार आम्हाला समजा साठ पन्नास साठ हजार रुपये खर्च झालेला आहे. आता नाही म्हणलं तरी चार बॅगचा खर्च, आता ह्याचे पुन्हा काढणे पंधरा ते वीस दिवसात हे काढायला असता, तर आम्हाला हेक्टरी नाही म्हणलं तर तीस पस्तीस हजार रुपये मदत द्यावी.
बरोबर. नाही नाही तुम्हाला जे उत्पन्न जे होत होतंय हेक्टरी, तर हे उत्पन्न किती होतंय एक अंदाज हेक्टरी?
हेक्टरी नाही म्हणलं तरी समजा अं, दोन लाख अडीच लाख रुपये होऊ शकतो.
पाहू शकता तुम्ही दोन ते अडीच लाखापर्यंतच उत्पन्न.
सोयाबीनचं पोझिशनच बघा ना कसं आहे.
बरोबर आहे,
सोयाबीन आता ह्याला बघितलं तर काय शेंड्या पस्तूर माल आहे, एक नंबर मध्ये सोयाबीन आहे सध्या.
बरोबर आहे.
हा.
जर पाहिलं तर हेक्टरी नाही का शेतकऱ्यांना दोन ते अडीच लाखापर्यंत उत्पन्न होत असं होत. आणि तरी आज शेतकरी जर पाहिलं तर खरंच जर विचार जर केला तर शेतकरी आज जर पाहिलं जर शेतकऱ्यांचं तर खरंच शेतकरी हा देशोधडीला लागलेला म्हणायला काहीच हरकत नाही. कारण शेतकऱ्यांना एकीकडून सरकार असेल पिळवणूक करीत आहे, एकीकडून निसर्ग, अशा या दोन्हीच्या सामटीमध्ये कुठेतरी शेतकरी हा सापडलेला दिसत आहे. आणि शेतकरी जर पाहिलं तर सर्व शेतकरी आज पूर्णपणे शेतकऱ्यांचं खूप अतोनात असं नुकसान झालेलं आहे, जे की पूर्ण वर्षभराचं पीक आणि वर्षभराचा जो खर्च आहे आणि वर्षभराचं जे संपूर्ण शेतीचं जे आहे, शेतीच्या जीवावरच शेतकरी कुठेतरी जगतो आणि त्या शेतकऱ्यांना एवढं अतोनात एवढं नुकसान जर म्हणलं तर खूपच शेतकऱ्यांना हा, हा मोठा धक्का म्हणा लागन खरंच. तर आपण Parbhani Brahmpuri M D Guru news जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.